महत्त्वाची अपडेट, मंत्रालयासमोर वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन सुरू आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी, डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी वंचितचं हे आंदोलन सुरू आहे आणि याच आंदोलनाची ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. मंत्रालयासमोर वंचित बहुजन आघाडीचं हे आंदोलन आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि पोलीस त्यांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत. हे आंदोलन का होत आहे तर डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी वंचितचं हे आंदोलन आहे आणि डॉक्टरला न्याय मिळावा ही या आंदोलकांची मागणी आहे. मंत्रालयासमोरची ही दृश्य आपण थेट लाईव्ह पाहतोय आणि या संदर्भात आणखी अपडेट आमचे प्रतिनिधी सुशांत आपल्या सोबत आहेत. सुशांत, पोलीस अधिकारी जे आहेत, महिला पोलीस जे आहेत त्या काही आंदोलकांना ताब्यात घेताना पाहायला मिळत आहेत.
श्रद्धा, आपण जर बघितलं असेल तर डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणात रुपाली चाकणकर यांनी केलेल्या असंवेदनशील आणि स्त्रीविरोधी अन्यायाच्या विधा विधानाविरोधात खऱ्या अर्थानं वंचितचे पदाधिकारी जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. वंचित बहुजन महिला विकास आघाडी मुंबईतर्फे हा मोर्चा जो आहे तो काढण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी पाहिलं असेल तर मोठ्या संख्येने वंचितचे महिला पदाधिकारी आलेले आहेत. पोलिसांनी आंदोलन करताना जे आहे त्या ताब्यात घेतलेलं आहे. आपण बघितलं असेल तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचं कार्यालय आहे अजित पवार, त्या कार्यालयाबाहेर खऱ्या अर्थानं हा निषेध मोर्चा जो आहे तो काढण्यात आला होता. तर यामध्ये आपण बघितलं असेल तर उत्कर्षा रुपवते यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने आंदोलन आणि मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि आता या महिला पदाधिकाऱ्यांना कुठेतरी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सकाळपासून या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला होता. रुपाली चाकणकर यांनी जे विधान केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ खऱ्या अर्थानं हा मोर्चा जो आहे तो करण्यात आला होता आणि आता पोलिसांनी महिलांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. महिलांनी या ठिकाणी करणारे कलर जे आहे ते हातात घेऊन या आंदोलन करण्याचा प्रयत्न या महिला पदाधिकाऱ्यांनी आपल्याला पाहायला मिळाला. रुपाली चाकणकर यांच्या निषेधार्थ खऱ्या अर्थाने हा आंदोलन आहे. या ठिकाणी महिला पदाधिकाऱ्यांनी आपल्याला आक्रमक झाल्याचं देखील बघायला मिळत आहे.
सुशांत, तुमच्याकडे पुन्हा येण्याचा प्रयत्न करते, आवाज येत नाहीये. सध्याची ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय मंत्रालयासमोरून मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीचं हे आंदोलन, आंदोलक आणि पोलिसांमध्ये धरपकड होताना पाहायला मिळते आणि काही वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलकांना ताब्यात सुद्धा घेतलं गेलेलं आहे.
पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे आणि आता त्यांना जवळ.
काही महिला पदाधिकाऱ्यांना इथे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणखी काही महिला पदाधिकारी आहेत त्यांना खरं तर आता पोलीस ताब्यात घेताना बघायला मिळत आहे. या महिलांचं निषेध करण्याच्या महिलांचं की रुपाली चाकणकर ज्या इतक्या मोठ्या पदावर बसलेल्या आहेत त्या खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं विधान करतायत ते योग्य नाही आणि त्याचमुळे त्यांनी हे निषेध आंदोलन जे आहे ते केलेलं आहे. आता बॅनरबाजी हे निषेध आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आता पोलिसांनी काही त्या महिलांना ताब्यात आता घेतलेलं आहे आणि आता काही ज्या महिला आहेत त्यांना देखील इथे पोलीस ताब्यात घेताना पाहायला मिळतात आणि त्यांना मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात इथे घेऊन जाण्यात आलेलं आहे. काही महिला आणखी देखील या ठिकाणी येऊ शकतात असा अंदाज पोलिसांना आहे आणि याचमुळे इथे महिला पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे.
अगदी तर आंदोलक आणि पोलिसांमध्येही धरपकड होते आणि काही महिला आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय मंत्रालयाच्या बाहेरची आणि रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी वंचित बहुजन आघाडीची आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या महिलांची जोरदार घोषणाबाजी पाहायला मिळते. हे आंदोलन मंत्रालयासमोर होत आहे. मंत्रालयासमोर वंचित बहुजन आघाडीचं हे आंदोलन आहे आणि डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी वंचितचं हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलकांच्या अर्थातच काही मागण्या आहेत आणि त्याच मागण्यांसाठी या वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलकांचं हे आंदोलन सुरू आहे मंत्रालयाबाहेर. आणि आपण जर पाहतोय आपण जे पाहतोय की बरेच वंचित बहुजन आघाडीचे समर्थक जे आहेत ते एकवटलेले आहेत आणि त्यांचंच आंदोलन सुरू आहे. रुपाली चाकणकरांविरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा होते आपण ऐकू शकतोय आणि काही महिला आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी वंचित बहुजन आघाडीकडून होतीये. वंचितच्या महिला आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि मंत्रालयाच्या बाहेरच्या परिसरामध्ये हे आंदोलक जोरदार घोषणाबाजी करतायत. वंचितकडून चाकणकरांविरोधात जोरदार घोषणाबाजी होताना पाहायला मिळते. मंत्रालयासमोर हे आंदोलन होत आहे आणि या आंदोलकांमध्ये आणि पोलिसांमध्ये धरपकड सुद्धा झालेली आहे.